तुम्हाला mansukh hiren हे नाव आठवतंय का? फार जुनी घटना खरं तर नाहीये. ठाकरे मुख्यमंत्री असताना आणि अनिल देशमुख गृहमंत्री असतानाची घटना आहे. त्यांचाही ठाण्यात खून झाला होता. पाच मार्च दोन हजार एकवीस रोजी त्यांची बॉडी सापडली होती. संतोष देशमुखांचाही राजकारणामुळेच बळी गेलाय. दोन्ही खुनांमध्ये साम्य आहे. दोन्ही प्रकरणात मंत्र्यांनी राजीनामा दिला होता आणि दोन्ही प्रकरणात मंत्र्यांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न झाला होता. दोन्ही खुनात सबळ पुरावे असून सुद्धा राजकीय आरोप प्रत्यारोप सुरू होते. या दोन्ही प्रकरणात ज्यांचा बळी गेला ते दोघंही निष्पाप होते. धनंजय मुंडे यांनी आज राजीनामा दिलाय. त्यामुळे संतोष देशमुखांसोबतच mansukh hiren हत्या प्रकरणाची आठवण काढायलाच पाहिजे. कारण आज जे विरोधक गळा काढून सरकार बरखास्तीची मागणी करतायत त्यांनी हिरेनचा मृतदेह सापडल्यावर मूग गिळले होते. दोन्ही प्रकरणात राजकारणी कसे वागले त्याची आठवण आपल्याला आलीच पाहिजे. त्याचा बुरखा फाडण्याची आता वेळ आली आहे आणि म्हणूनच आम्ही हा व्हिडिओ करण्याचा प्रपंच करतोय. एकदा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. संतोष देशमुखांसोबतच mansukh hiren यांच्या आत्म्याला सुद्धा शांती मिळालीच पाहिजे. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ नक्की शेअर करा. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरामागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. ठाकरेंना भाजपाला धोका देऊन काँग्रेसच्या साथीनं सरकार बनवलं आणि स्वतः मुख्यमंत्री झाले, तेव्हाची ही गोष्ट आहे. प्रदीप शर्मा आणि सचिन वाझे यांना ठाकरे यांनी नोकरीवर घेतलं होतं. गृह खातं हे राष्ट्रवादीचे अनिल देशमुखांकडे असलं तरी यातले एन्काउंटर स्पेशलिस्ट प्रदीप शर्मा हे शिवसेनेच्या तिकिटावर निवडून लढले होते. म्हणजे त्यांचं आणि ठाकरेंचं सख्य होतं, किमान ओळख होती असं तरी म्हणताच येईल. या प्रदीप शर्मा यांनी सचिन वाझे नावाच्या बडतर्फ झालेल्या पोलीस अधिकाऱ्याला पुन्हा नोकरीत सामावून घेतलं आणि तिथून पुढे महाराष्ट्राची अधोगती सुरू झाली. वाझेंना खंडणी वसूल करायला सुरुवात केली वगैरे हे तुम्हाला माहीत असेलच, त्याची माहिती पुन्हा देत नाही. पण रिलायन्सचे मालक आणि देशाच्या औद्योगिक प्रगतीचा चेहरा असलेले मुकेश अंबानी यांच्या घराबाहेर जिलेटिनच्या कांड्या ठेवण्याचा कट या सचिन वाझेंनीच रचला होता. पंचवीस फेब्रुवारी दोन हजार एकवीस रोजी हे कांड झालं होतं आणि त्याला प्रदीप शर्मा यांनी साथ दिली होती. ज्या जिलेटिनच्या कांड्या या स्कॉर्पिओमध्ये जाऊन ठेवण्यात आल्या ती काळ्या रंगाची स्कॉर्पिओ mansukh hiren यांच्या मालकीची होते. हिरेन हे ठाण्यातले एक व्यापारी होते. त्यांचा ऑटोमोबाईल स्पेअर पार्ट्स आणि कार इंटेरियरचा व्यवसाय होता. आता सीसीटीव्ही फुटेज बाहेर आल्यावर आणि हे प्रकरण माध्यमांनी उचलून धरल्यानंतर सचिन वाझे घाबरला. मग त्यांनी ही कार हिरेन यांनी तिथे नेऊन ठेवली असं त्यांनी पोलिसांना सांगावं यासाठी त्यांच्यावर दबाव येत होता. हिरेन यांनी तसं केलं नाही, मग आपलं बिंग फुटेल म्हणून सचिन वाझे आणि त्याच्या सहकाऱ्यांनी हिरेन यांचा खून केला आणि त्यांची बॉडी ठाण्याजवळच्या खाडीत फेकून दिली. ही बॉडी दोन दिवसांनी किनाऱ्यावर आढळून आली हे तुम्हाला आठवतच असेल. तेव्हा सुद्धा आधी मुंबई पोलिसांनी या प्रकरणाचा तपास केला होता, पण त्यावेळी विरोधी पक्ष नेते असलेले देवेंद्र फडणवीस यांच्या आक्रमकपणामुळे सरकारला ही केस एटीएस म्हणजेच दहशतवाद विरोधी पथकाकडे द्यावी लागली आणि नंतर ही केस एन I A कडे आली. santosh deshmukh प्रकरणात सुद्धा आधी बीड पोलिसांनी हे हाताळलं होतं. हाताळलं म्हणजे हाताळल्याचा आव आणला. पण यावेळी मुख्यमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस यांनी एस I T आणि सी I D स्थापन करून बीड पोलिसांना आणि अजित पवारांना धक्का दिला.
mansukh hiren प्रकरणी त्यावेळी कोणी कोणकोणते आरोप केले होते हे तुम्हाला सुद्धा आठवतो का? आपले माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी तर सचिन वाझेंची पाठराखण केली होती. तो काय लादेन आहे का असं म्हणून सचिन वाझेला तुम्ही का विलन बनवत आहात असं सुचवलं होतं. बरं, हे विधान त्यांनी माध्यमांमध्ये नाही तर विधानसभेत केलं होतं, म्हणजे ते रेकॉर्डवरचं विधान आहे. एवढंच आरोप प्रत्यारोप होत असताना सुद्धा काका शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांनी अनिल देशमुखांचा राजीनामा घेतला नव्हता, हे लक्षात घ्या. आता दोघांच्या खुनातलं साम्य काय? तर उद्योगपतींमध्ये दहशत निर्माण करून खंडणी मागायची असा वाझेंचा प्लॅन होता. तर संतोष देशमुखांच्या हत्येत walmik karad च्या खंडणी गँगचा सहभाग होता. हिरेननं ती कार आपली नाही असं सांगायला ठामपणे नकार दिला होता. तर संतोष देशमुखांनी खंडणीखोरांपासून अवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांचा बचाव केला होता. थोडक्यात काय तर खंडणी हा दोन्हीकडे समान दुवा आहे. देशमुखांच्या हत्येनं जिल्ह्यात एक उदाहरण सेट करायचं आणि मग हा खून इतर गुन्ह्यांप्रमाणे दाबून टाकायचा आणि आपली दहशत पसरवायची, हा walmik karad चा प्लॅन होता. तर हिरेन जिवंत राहिले तर आपलं बिंग फुटेल म्हणून वाझेंनी त्याचा गळा आवळून त्यांना संपवून टाकलं. दोन्हींमध्ये काळ्या रंगाच्या स्कॉर्पिओचा सहभाग होता. दोन्ही गुन्ह्यात मंत्र्यांवर आरोप होत होते आणि शेवटी त्यांना राजीनामा द्यावाच लागला होता. दोन्ही गुन्ह्यात मंत्र्यांची पाठराखण आधी शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांनी केली, तर santosh deshmukh प्रकरणात अजित पवार यांनी धनंजय मुंडे यांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला. तेव्हा मंत्री असलेले आदित्य ठाकरे यांनी देशमुख प्रकरणावर मूग गिळले होते, तर आता ते सरकार बरखास्त करण्याची मागणी करतायत. आता तर त्यांच्या डोळ्यात पाणी आल्याचं ते माध्यमांना सुद्धा सांगतायत. पण एकाही पत्रकारांनी आदित्य ठाकरेंना मनसुख हिरेनची बॉडी पाहिल्यावर तुमच्या डोळ्यात पाणी का आलं नाही असा प्रश्न विचारला नाहीये. जितेंद्र आव्हाड ज्यांनी देशमुखांची पाठराखण केली होती ते आता चार्जशीट मधले फोटो व्हायरल झाले म्हणून धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिल्याची भाषा करतायत. अनिल देशमुखही शेवटपर्यंत आपलं मंत्रीपद वाचवत होते, तर धनंजय मुंडे यांनी सुद्धा आपलं मंत्रीपद वाचवण्याचा प्रयत्न केला. mansukh hiren हत्या प्रकरणातले आरोपी अजूनही जेलमध्ये आहेत. सचिन वाझेंनी तर बेलसाठीही अर्ज केला होता. प्रदीप शर्मा यांनी सुद्धा बेलसाठी अर्ज केला होता, जो न्यायालयाने फेटाळला आहे. शिवाय एक पोलीस अधिकारी सुनील माने यांनीही अटक झाली असून ते सुद्धा न्यायालयीन कोठडीत सडतायत. आता या केसचा निकाल कधी लागेल ते काही सांगता येणार नाही, पण संतोष देशमुखांच्या केसचा निकाल मात्र लवकरात लवकर लागावा अशी सगळ्यांचीच इच्छा आहे. मनसुख हिरेनचा गळा आवळून त्यांना ठार करणाऱ्यांसोबतच सचिन वाझे, प्रदीप शर्मा यांनाही कठोर शिक्षा झालीच पाहिजे आणि त्यासोबतच या सगळ्यांना पाठीशी घालणारे त्यावेळचे गृहमंत्री अनिल देशमुख यांना सुद्धा शिक्षा ही झालीच पाहिजे. तसंच संतोष देशमुखांचा निर्घृण खून करणारे सुदर्शन घुले आणि हत्येचा कट रचणारे walmik karad आणि त्याच्या हस्तकांना सुद्धा कठोर शिक्षा ही झालीच पाहिजे. mansukh hiren आणि santosh deshmukh हे दोघंही राजकारणाचेच बळी आहेत. त्यामुळे आता गळा काढून ओरडणाऱ्या विरोधकांचे हात तेव्हाही हिरेनच्या खुनानी माखलेले होते हे विसरता येणार नाही.
तुम्हाला या दोन्ही खुनांबद्दल काय वाटतं ते आम्हाला नक्की सांगा. हिरेन कुटुंब अजूनही न्यायाची वाट पाहतोय, त्याला जबाबदार कोण हे सुद्धा नक्की सांगा. आणि देशमुख कुटुंबियांना न्याय कधी मिळू शकतो असं तुम्हाला वाटतं ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की लिहा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका. तसेच तुम्हाला आणखीन कोणते व्हिडिओ पाहायला आवडतील ते सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये नक्की लिहून कळवा. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.